आपल्या किचनमधल्या मायक्रोवेव्ह ओव्हन जेवण इतक्या पटकन गरम करतो कसा, याचा कधी विचार केलाय का? किंवा मग सॅटेलाइट्स अंतराळातून सिग्नल कसे पाठवतात? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे ना, ते एका छोट्या पण जबरदस्त घटकात दडलंय आणि त्याचं नाव आहे कॅव्हिटी रेझोनेटर. चला तर मग आज आपण ह्याच अदृश्य तंत्रज्ञानाच्या जगात एक फेरफटका मारूया.
एक गोष्ट बघा, आपल्या साध्या रेडिओमधले सर्किट्स आणि मायक्रोवेव्ह टॉवरमधले सर्किट्स यांच्यात जमीन अस्मानाचा फरक असतो. असं का बरं? याचं सगळं कारण आहे फ्रिक्वेन्सी. खूप जास्त फ्रिक्वेन्सीवर आपले नेहमीचे इलेक्ट्रॉनिक घटक म्हणजे वायर आणि कपॅसिटर अक्षरशः निकामी ठरतात. कल्पना करा की तुम्ही एक मोठ्या जाळीने अगदी लहान मासे पकडायचा प्रयत्न करताय. ते कसे सहज निसटून जातील, बरोबर? उच्च फ्रिक्वेन्सी लहरींसोबतही अगदी तसंच काहीसं होतं.
मग या निसटणाऱ्या लहरींना पकडण्यासाठी एक खास सापळा लागतो आणि तोच सापळा म्हणजे आपला कॅव्हिटी रेझोनेटर. हा मुळात एक धातूचा बंद डबा असतो, जो इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरींना आतमध्ये अडकवतो आणि त्यांना एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवर नाचायला लावतो. खरं तर हे पारंपरिक आर एल सी सर्किटचंच एक प्रगत आणि शक्तिशाली रूप आहे, जे खास मायक्रोवेव्हच्या जगात काम करण्यासाठी बनवलंय.
तर मग ह्या अदृश्य लहरींना एका डब्यात बंद करण्याची ही जादू केली तरी कशी जाते? चला बघूया की हे रेझोनेटर्स बनतात तरी कसे.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण याची रचना खूप सोपी आहे. सगळ्यात आधी एक पोकळ धातूची नळी घ्यायची, जिला वेव्हगाईड म्हणतात, म्हणजे लहरींसाठीचा मार्ग. आता या नळीची दोन्ही तोंडं धातूच्या पत्र्यांनी एकदम पक्की बंद करायची. झालं, तुमची कॅव्हिटी तयार आहे. या बंदिस्त जागेत आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी अडकतात आणि एकाच जागी स्थिर होऊन कंप पावू लागतात. यालाच स्टँडिंग वेव्ह असं म्हणतात.
हा बघा, हा आहे आयताकृती कॅव्हिटी रेझोनेटर, सगळ्यात सामान्य आणि जास्त वापरला जाणारा प्रकार. दिसायला जरी हा एखाद्या साध्या डब्यासारखा असला तरी मायक्रोवेव्ह तंत्रज्ञानातला हाच खरा खेळाडू आहे. याच्या आतमध्ये ऊर्जा इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्डमध्ये सतत बदलत राहते, जणू काही श्वासोच्छ्वासच चालू आहे. पण गंमत अशी आहे की हे रेझोनेटर्स नेहमीच साध्या डब्यांसारखे नसतात. जसा प्रत्येक वाद्याचा आकार त्याचा आवाज ठरवतो, अगदी तसंच प्रत्येक रेझोनेटरचा आकार त्याची खासियत ठरवतो आणि म्हणूनच आपल्याला अनेक विचित्र आणि गुंतागुंतीचे आकार पाहायला मिळतात. उदाहरणार्थ, ही आहे रिएंट्रंट कॅव्हिटी. इथे बघा, धातूचे काही भाग डब्याच्या आतमध्ये घुसलेले दिसतील. हे डिझाईन मुद्दाम केलेलं असतं. ह्या आतल्या भागामुळे रेझोनेटरच्या गुणधर्मांना अधिक सूक्ष्मपणे ट्यून करता येतं. अगदी जसं गिटारच्या तारा टाईट करून आपण सूर जुळवतो. क्लाइस्ट्रॉन्ससारख्या शक्तिशाली उपकरणांमध्ये याचाच वापर होतो.
आता या डब्यांच्या आतल्या जगात जाऊया. साध्या सर्किटमध्ये कशी एकच रेझोनंट फ्रिक्वेन्सी असते, पण कॅव्हिटी रेझोनेटर म्हणजे जणू एक वाद्यवृंदच आहे. तो एकाच वेळी अनेक वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीजवर कंप पावू शकतो. जणू काही आतमध्ये सुरांची एक सिम्फनीच सुरू आहे. या प्रत्येक विशिष्ट फ्रिक्वेन्सीला किंवा कंप पावण्याच्या प्रत्येक विशिष्ट पद्धतीला मोड असं म्हणतात. एक कॅव्हिटी अशा जवळजवळ अमर्याद मोड्सना सपोर्ट करू शकते. प्रत्येक मोड म्हणजे त्या वाद्यवृंदामधला एक वेगळा सूर, ज्याचा उपयोग वेगवेगळ्या कामांसाठी केला जातो.
आता या मोड्सना ओळखण्यासाठी शास्त्रज्ञ टी एम एन पी किंवा टी एम एन पी अशी सांकेतिक नावं वापरतात. यातले एम, एन आणि पी हे आकडे म्हणजेच जणू काही त्या कॅव्हिटीच्या आतल्या लहरींचा पत्ताच आहे. एम सांगतं की रुंदीच्या दिशेने किती अर्धलहरी आहेत, एन उंचीच्या दिशेने आणि पी लांबीच्या दिशेने. सोपं आहे. या सगळ्या सुरांमध्ये एक सूर मात्र मुख्य असतो. ज्या मोडची फ्रिक्वेन्सी सगळ्यात कमी असते त्याला डॉमिनंट मोड असं म्हणतात. हा त्या वाद्यवृंदाचा मुख्य गायक असतो, म्हणजे किंग ऑफ ऑल मोड्स. आयताकृती कॅव्हिटीमध्ये हा असतो T E one zero one mode आणि बहुतेक उपकरणांमध्ये याच मुख्य सुरावर काम केलं जातं. पण एखादा रेझोनेटर किती चांगला आहे हे ठरवायचं कसं? याचं उत्तर एका शब्दात दडलंय आणि तो शब्द आहे क्वालिटी. ही क्वालिटीच त्याच्या यशाची गुरुकिल्ली आहे.
ही क्वालिटी मोजली जाते क्यू फॅक्टरने. आता क्यू फॅक्टर म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर रेझोनेटरने साठवलेली ऊर्जा आणि प्रत्येक कंपनात वाया जाणारी ऊर्जा यांचं गुणोत्तर. कल्पना करा, एका घंटेवर एकदाच टोल दिला आणि ती खूप वेळ घुमत राहिली. याचा अर्थ तिचा क्यू फॅक्टर जास्त आहे. जास्त क्यू म्हणजे कमी ऊर्जा वाया जाते आणि तो रेझोनेटर तेवढाच कार्यक्षम असतो.
आणि कॅव्हिटी रेझोनेटरचं क्यू फॅक्टर किती असू शकतो माहितीये? तब्बल तीस हजार किंवा त्याहूनही जास्त. या उलट पारंपरिक सर्किट्सचा क्यू फॅक्टर फक्त काही शेकड्यांमध्ये असतो. हा प्रचंड फरकच कॅव्हिटी रेझोनेटरला इतकं खास बनवतो.
ह्या उच्च क्यू फॅक्टरचा खरा फायदा काय? यामुळे रेझोनेटर फक्त आणि फक्त आपल्या ठरलेल्या फ्रिक्वेन्सीलाच प्रतिसाद देतो. जसा एखादा सुरेल गायक फक्त आपल्याच पट्टीत गातो, तो बाकीच्या सगळ्या फ्रिक्वेन्सीजकडे अक्षरशः दुर्लक्ष करतो. यालाच हाय फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्हिटी म्हणतात आणि कम्युनिकेशन सिस्टमसाठी हे एका वरदानासारखं आहे.
चला, आता बघूया हे अद्भुत डब्बे आपल्या रोजच्या आयुष्यात कुठे कुठे लपलेले आहेत आणि सुरुवात करूया थेट आपल्या किचनपासून.
पण या रेझोनेटरचा उपयोग करण्यासाठी त्याच्या आत ऊर्जा पाठवावी लागते आणि बाहेरही काढावी लागते, नाही का? या प्रक्रियेला कपलिंग म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर त्या बंद डब्याला एक दार किंवा खिडकी तयार करावी लागते, जिथून ऊर्जा आत बाहेर करू शकेल. ही दारं दोन प्रकारची असतात.
प्रोब कपलिंगमध्ये एक सरळ तार आत टाकली जाते, जिथे इलेक्ट्रिक फील्ड सर्वात जास्त असतं. तर लूप कपलिंगमध्ये तारेचं एक वेटोळं अशा जागी ठेवलं जातं जिथे मॅग्नेटिक फील्ड सर्वात जास्त असतं. म्हणजे कोणत्या प्रकारची ऊर्जा आत बाहेर करायची आहे त्यानुसार योग्य दरवाजा निवडला जातो.
आणि याच तंत्रज्ञानाचा वापर करून बनवलेली उपकरणं आपण रोज वापरतो. मायक्रोवेव्ह ओव्हनची जी चेंबर आहे ती स्वतः एक मोठी कॅव्हिटी आहे. मोबाईल कम्युनिकेशनमधले फिल्टर्स, सॅटेलाईट तंत्रज्ञान, वैज्ञानिक उपकरणं आणि फ्रिक्वेन्सी मोजणारी वेव्ह मीटर्स या सगळ्यांच्या हृदयात एक कॅव्हिटी रेझोनेटर दडलेला असतो.
तर आज आपण या अदृश्य पण अत्यंत महत्त्वाच्या घटकाची ओळख करून घेतली. पण जाता जाता एक विचार मनात येतोय, जसजसं आपलं तंत्रज्ञान फाय जी, सिक्स जी आणि त्याही पलीकडे म्हणजे आणखी उच्च फ्रिक्वेन्सीकडे झेप घेत आहे, तसतसा भविष्यातील या वेगवान लहरींना पकडण्यासाठी आपल्याला कोणत्या नवीन, अधिक गुंतागुंतीच्या आणि अद्भुत आकारांचे सापळे तयार करावे लागतील? भविष्य नक्कीच रोमांचक असणार आहे, नाही का?